या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
Malewadi तालुका मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी. मल्लेवाडी तालुका मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बोलताना विनायक पाटील म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. सामाजिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता, कायदे अशा विविध क्षेत्रात आपल्या कुशल नेतृत्वाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीनदलितांच्या, श्रमिकांच्या, शोषितांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला आणि समाजाला जागृत करण्याचे कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. यांची आज 133वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच विनायक पाटील, जिल्हाध्यक्ष दीपक उपाध्ये, आरपीआय तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, सोसायटी चेअरमन अशोक पाटील, अभय शिंदे पोलीस पाटील, न्यायाधीश सौ कांचन कांबळे, दीपक करपे, मनोज कांबळे, शशिकांत भंडारे, ग्रामपंचायत सोसायटीचे सर्व सदस्य व विविध मान्यवर तसेच सर्व मल्लेवाडी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्ये यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.